दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान किल्ले रायगड, धर्तीवरील एक स्वर्ग, स्वराज्याची दुसरी राजधानी. याच किल्ले रायगडाने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहिला व छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेला शेवटचा श्वासही याच किल्ले रायगडाने स्वतःच्या स्वरूपात आज 350 वर्षानंतरही जिवंत ठेवला. अशाच या कीर्तिवंत श्रीमान किल्ले रायगडाची आज आपण सफर करणार आहोत याच व्हिडिओच्या माध्यमातून. किल्ले रायगड मुंबईहून 170 किलोमीटर तर पुण्याहून याचे अंतर आहे 125 किलोमीटर. किल्ले रायगड हा एकच दिवसात सर करून समजणे शक्य नाही. त्या कारणास्तव आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की पहिल्या दिवशी जाऊन किल्ले रायगडाच्या पायथ्याशी मुक्काम करायचा व दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून किल्ले रायगड सर करण्यास सुरुवात करायची. सध्या किल्ले रायगडवर जाण्याकरिता तीन मार्ग आहेत. पहिला रोपवेचा मार्ग, दुसरा चित्त दरवाजा आणि तिसरा आहे नाणे दरवाजा. नाणे दरवाजा हा मार्ग जुना मार्ग आहे, ज्या मार्गावरून सगळी रहदारी व्हायची. तर आज आम्ही ठरवले आहे की नाणे दरवाजानेच आपण किल्ला हा सर करायचा व समजून घ्यायचा. तर त्यानुसार आम्ही नाणे दरवाजावरून चढण्यास सुरुवात केली. चित दरवाजा हा पहिला टेहळणी बुरुज होता. नंतर लोकमान्य टिळकांनी 1886च्या दरम्यान श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ तयार केले, तेव्हा हा चित दरवाजा व रोपवेची सेवा सुरू करण्यात आली. तसं चित दरवाजा आणि नाणे दरवाजा पुढे जाऊन महादरवाजाजवळ एकत्र येतात. रायगडावर जात असताना आम्हाला एक चुनखडा दळणारी गिरणी दिसली. याच गिरणीने सध्या चुनखडा दळून रायगडाचे पूर्ण बांधकाम करण्यात येत आहे. येथे काही वेळ थांबताच थोडे पुढे गेले असता आम्हाला नाणे दरवाजा दिसला. हा दरवाजा जोपर्यंत आपण जवळ येत नाही तोपर्यंत आपणास कळतही नाही की या ठिकाणी कुठला एखादा दरवाजा असेल. या दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केला असता दोन बाजूला दोन शिपाई बसण्यासाठी जागा आहे व आता सध्या डाव्या बाजूला हनुमानाची, मारुतीची सुबक अशी दगडाची मूर्ती या ठिकाणी ठेवली आहे. येथे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. हा रायगड पुढे पुढे सर करत असताना आम्हाला आमच्या पाठी या रायगडाला पुन्हा उभं करण्यासाठी झटत असलेले काही प्राणी दिसले. या प्राण्यांकडे बघून एकच आठवण येते, ती म्हणजे सेवेस ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्याप्रमाणे हिरोजींनी एक रुपयाचा फायदा न बघता या रायगडाला जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा रायगड टिकून राहील असा परवाना दिला, याच रायगडाला पुन्हा उभं करण्यासाठी हा मुकाजीव अतोनात परिश्रम करत आहे. यांच्या ह्या परिश्रमाला आमचा मानाचा मुजरा. रायगडचा इतिहास तसा खूप जुना आहे. 12व्या शतकात देवगिरीचे यादव महाराष्ट्रात आले. त्यांनी या गडाचे नाव रायरी असे ठेवले. 14व्या शतकात रायरी हा निजामांकडे गेला, मग तो आदिलशाहीकडे गेला. स्वराज्यात येण्याआधी हा किल्ला जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडे होता. चंद्रराव मोरे हे मूळचे मराठा होते व ते आदिलशाहीसाठी काम करत होते. महाराजांना वाटले चंद्रराव मोरे यांनी स्वराज्यात सामील व्हावं.
त्याने स्वराज्य बळकट होईल व तसा प्रस्तावही धाडला. पण तो महाराजांचा प्रस्ताव चंद्रराव मोरे यांनी धुडकावून लावला. महाराजांना ते पटले नाही. मग महाराजांनी चंद्रराव मोरेवर हल्ला केला. त्या जावळीच्या हल्ल्यात चंद्रराव मोरेंचा धाकटा भाऊ हा मरण पावला. आपणही मारले जाऊ म्हणून भीतीपोटी चंद्रराव मोरे महाराजांना शरण आले. रायरी हा 1656 मध्ये स्वराज्यात सामील झाला. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीचे नामांतरण रायगड असे केले. हे जे समोर बुरुज दिसत आहेत हाच महादरवाजा आहे. दरवाजाचे बांधकाम हे गोमुख पद्धतीचे पाहायला मिळते. यामुळे जर युद्ध झाले तर डायरेक्ट दरवाजावर हल्ला करणे शक्य होत नव्हते. तोफा जरी डागल्या तर गोळा हा बुरुजांवर पडत होता, दरवाजावर पडत नव्हता. त्यामुळे हा दरवाजा साबूत राहत होता. दरवाजाला दोन बाजूला दोन बुरुज आहेत, त्यांचेच नाव जय आणि विजय आहे. महादरवाजावर आपल्याला दोन कमळं पाहायला मिळतात, ते लक्ष्मी आणि सरस्वतीचे प्रतीक आहेत. त्याच्याच वरती सिंहासारखा प्राणी पाहायला मिळतो. तो सिंह नसून तो शरद प्राणी आहे व त्याला पायाखाली हत्ती चिरडलेला दिला आहे. हा हत्ती त्या काळी माजलेला प्राणी म्हणून त्यावर वचक म्हणून त्याचे हे प्रतीक आहे. सध्या रायगडावर बांधकाम करून पुनर्जीवित करण्याचे काम हे युद्ध पातळीवर प्रशासनातर्फे सुरू आहे. अशा प्रकारे चुनखडा टाकून या ठिकाणी हा बुरुज भक्कम करण्याचा प्रयत्न चालू आहे. हा बघू शकता महादरवाजा, जो गोमुख पद्धतीचा आहे. यावर जर मोठा लाकडी ओंडका आदळायचा म्हणालात तर शक्य नाही ते, जेणेकरून हा जो दरवाजा आहे लाकडी दरवाजा हा साबूत राहू शकतो. व अशा प्रकारे आपण महादरवाजा क्रॉस करून पुढे जात आहोत. पुढे थोडे गेले असता अशा भग्न अवस्थेत असलेल्या तोफा दिसल्या. प्रशासनाने याची काळजी घ्यावी व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रत्येक गोष्ट ही जपून ठेवावी ही विनंती. हा जो समोर आपणास प्रथमदर्शी दिसत आहे तो किल्ल्याचा मुख्य भाग आहे.
हा जो आपणास समोर तलाव दिसत आहे, हा पहिला हत्ती तलाव आहे. याच्यावरती हत्तीखाना आहे. या तलावाचे पाणी त्या हत्तींच्या पालन पोषणासाठी वापरले जात होते. असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, त्यांना आधीच माहिती होते की याच रायगडावर आपणास आपला राज्याभिषेक करायचा आहे व त्याकरिता आपणास हत्ती लागतील. तर दोन हत्तींच्या लहान बाळांना छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या आधीच या ठिकाणी आणले होते व या हत्ती तलावाचे पाणी हे त्यांच्या पालन पोषणाकरिता वापरले जात होते. त्याच कारणे या तलावाचे नाव हे हत्ती तलाव असे पडले.
जय भवानी!
मंदिर शिरकाई देवीचे आहे.
जय भवानी!
प्रथम आपण याचे दर्शन घेऊ.
हर हर! हर हर!
देवी शिर्के घराण्याची कुलदैवत आहे व ही गडावरील मुख्य देवी आहे. देवीची पूजा केल्याशिवाय गडावरील कुठलाही समारंभ कार्यक्रम केला जात नाही. येथून पुढची रायगडाची माहिती थोडी संक्षिप्त स्वरूपात पाहणार आहोत, कारण रायगडावरील एक हिडन प्लेस आपणास एक्सप्लोअर करायचे आहे. रायगडावरती यायला येतात तर खूप जण, पण या ठिकाणी जाणारे खूप कमी, 4 ते 5%च लोक आहेत. हा जो समोर दिसत आहे हा मेना दरवाजा आहे व आपल्या पाठीमागे जो आहे तो पालखी दरवाजा आहे. उजव्या बाजूची भिंत दिसत आहे, त्या ठिकाणी सहा खोल्या आहेत, दोन वेगवेगळ्या तर चार एक दुसऱ्याशी इंटरकनेक्ट आहेत. चार ज्या आहेत त्या राण्यांच्या खोल्या आहेत आणि दोन ज्या आहेत ते धान्य कोठार आहे. या मेना दरवाजातून थोडे पुढे जाऊन उजव्या बाजूला वळाल्यास एक पाऊल वाट आहे. त्या पाऊल वाटाने थोडे पुढे गेल्यास हिरकणी बुरुज आहे. हे जे समोरचं जोतं दिसत आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता वाडा होता. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा अखेरचा श्वास घेतला व हा त्याचा शेजारचा परिसर आहे, ज्या ठिकाणी त्यांचं किचन व त्यांच्या विश्वस्तांना राहण्यासाठी जागा होती व बैठक रूमही होती. मित्रांनो, या ठिकाणी आल्यावर येथे नतमस्तक झाल्याशिवाय पुढे जाऊ नका, ही आपणास विनंती. समोरील हा परिसर म्हणजेच राजदरबार. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674ला झाला. याच नगारखान्यावर नगारे वाजू लागले, तोफांचा गडगडाट झाला, शंख फुंकण्यात आले. खऱ्या अर्थाने जाणता राजा छत्रपती झाला. चौमुखी आनंद व्यक्त करण्यात आला. होळीचे मैदान. या ठिकाणी होळीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज एक होळी पेटवत असत, त्यामध्ये एक नारळ टाकत असत. जळत्या होळीमधून जो कोणी व्यक्ती नारळ बाहेर काढेल त्यास या ठिकाणी महाराज सोन्याचा कडा सप्रेम भेट स्वरूपात देत असत.
समोर जी दिसत आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये डाव्या बाजूला 22 तर उजव्या बाजूला 22 असे 44 दुकाने आहेत व मधून 70 फूट असा प्रशस्त रस्ता आहे. याची उंची 4 ते 4.5 फूट एवढी आहे व मधून पायऱ्या आहेत. पुढे दुकान, त्यानंतर दोन खोल्या आणि पाठीमागे गोडाऊन अशा स्वरूपाची याची रचना आहे. जगदीश्वराचे मंदिर. मंदिराचे बांधकाम मुसलमान शैलीचे पाहायला मिळते, तर मंदिराच्या समोर एक भग्न अवस्थेत असलेला नंदी आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला असता या ठिकाणी 1980च्या दरम्यान एक दगडी कासव होता, पण तो आता सध्या नाही. मंदिराच्या आत गाभाऱ्यामध्ये एक प्राचीन शिवलिंग आहे. तो खूप सुबक व जुना आहे. त्यानंतर आपणास दिसते ती अष्टकोनी चिरेबंदी बांधकाम असलेली शिल्प म्हणजेच महाराजांची समाधी चौथरा. महाराजांच्या निधनानंतर सुमारे 10 वर्ष रायगडावर खूप काही बदल झाले, पण छत्रीचे काम काही पूर्ण होऊ शकले नाही. ज्योतिबा फुले यांनी सुमारे 1870मध्ये या समाधीचा शोध घेतला. त्यानंतर 19व्या शतकामध्ये टिळकांनी याचा जीर्णोद्धार केला. ही पायरी म्हणजे संपूर्ण रायगडाचे बांधकाम करणाऱ्या हिरोजी इंदुलकरांची पोचपावती. हिरोजींचं एवढं सुबक सुंदर आर्किटेक्चर पाहिल्यानंतर महाराज खूप खुश झाले व म्हणाले, मागा हिरोजी, काय हवंय? पैसा, सोने, जहागिरी, वतनदारी, वाटेल ते मागा, आज आम्ही देऊ. पण हिरोजींनी काहीच मागितले नाही. मागितले ते फक्त जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीशी आपले नाव कोरण्याची मुभा. तेच म्हणजे सेवेस ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर. रायगडाची सफर करायला आल्यावर या पायरीवर नतमस्तक होणे म्हणजेच खऱ्या अर्थाने आपल्या इमानाशी इमानदारी करणेच होय. आता येथून पुढे आपल्या खऱ्या व्हिडिओला सुरुवात होत आहे, ते म्हणजे एक हिडन प्लेस एक्सप्लोअर करायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या पाठीमागे एक पाऊलवाट आहे. त्याच पाऊलवाटेने पुढे पुढे गेले असता पाऊण तासानंतर एक हिडन प्लेस आहे. या ठिकाणी जसं सांगितलं तसे खूप कमी लोक येतात, म्हणजे 4 ते 5%च लोक या ठिकाणी येतात, कारण ही जी जागा आहे ही खूप लांब आहे व या ठिकाणी जाण्याकरिता खूप चढ उतार आपणास करावा लागतो. त्यामुळे खूप कमी लोक या ठिकाणी येतात. अशा प्रकारे पाऊलवाट आहे व या पाऊलवाटेने, दगडाच्या वाटेने आपणास पुढे गेले असता या ठिकाणी हे हिडन प्लेस आहे. पावसाळ्यामध्ये कदाचित ही वाट दिसतही नसेल. थोडे आम्ही पुढे गेले असता आम्हाला एक पाटी दिसली, ती म्हणजे भवानी कडा. या कड्याहून थोडं पुढे गेलं असता आम्ही बघितलं तर या ठिकाणी एक तटबंदी होती, लोखंडी रेलिंगही लावली होती.
याच रेलिंगच्या खाली आम्हाला उतरायचे होते. या ठिकाणाहून उतरताना थोडी काळजी घ्यावी लागते, कारण की गडावर चढण्याकरिता एवढी अवघड वाट नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्त अवघड वाट या ठिकाणी उतरण्याकरिता आहे. तर येथे जाताना थोडी सावकाश व काळजी घ्यावी, कारण की थोडा पाय जरी सरकला तरी पण माणूस या दरीमध्ये अडकू शकतो किंवा पडू शकतो. तर बघू शकता, अशा प्रकारे पूर्ण रेलिंग लावली आहे. थोडे पुढे गेले असता आम्हाला या ठिकाणी खूप सुंदर असा नजारा दिसला, ते म्हणजे या पर्वतांचा नजारा. पावसाळ्यामध्ये तर हे डोळ्याचे पारणे फेडण्यासारखेच दृश्य असावे. आता तर पावसाळा नाही आहे, थंडीची चाहूल लागत आहे, तरीसुद्धा हे दृश्य खूप चांगले होते. अजून थोडे चालत गेले असता आम्हाला एक भगवा झेंडा दिसला. त्याने आम्हाला कळाले की कदाचित या ठिकाणी ते हिडन प्लेस असावे. थोडे पुढे गेले असता आम्हाला खूप आनंद झाला. या ठिकाणी गुफासारखे काहीतरी दिसले. त्यानंतर आम्ही पाहिले असता या ठिकाणी एक सुंदर अशी गुफा होती व त्यामध्ये भवानी मातेची मूर्ती होती. आम्ही सर्वांनी एक जोरात गजर केला व त्यानंतर आम्ही या ठिकाणी थोडे बसले. या ठिकाणी लिहिले होते, जय भवानी जय शिवा. हे बघू शकता कशा प्रकारचे हे मंदिर आहे. आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही हेच मंदिर पाहण्याकरिता या ठिकाणी आलो. येथील नजारा खूपच छान होता व आम्हाला येथून परत जावे असे वाटत नव्हते, पण शेवटी आम्हाला निघावंच लागले. शेवटी आमचा सुरू झाला तो म्हणजे परतीचा प्रवास. तर बघूया हा आमचा परतीचा प्रवास. मित्रांनो, जाऊ नका, अजून एक हिडन प्लेस मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. येथून उतरल्यानंतर रायगडाच्या पायथ्याशी जाऊन रायगडाचा निरोप घेतला व आपला परतीचा प्रवास सुरू केला. पण आपल्या या परतीच्या वाटेवरच पाचाड हे गाव आहे. त्याच ठिकाणी हे आपलं हिडन प्लेस आहे. महाराष्ट्र जशी वीर पुत्रांची भूमी आहे, तशीच ती वीर मातांची देखील भूमी आहे. याच ठिकाणी अनेक शिवभक्त आणि महाराजांवर श्रद्धा असणारे येऊन नतमस्तक होतात. ते ठिकाण म्हणजे राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांचे समाधीस्थान. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील लखोजीराव जाधव यांच्याच राजमाता जिजाऊ या कन्या. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न देखील महाराजांना जिजाऊ मासाहेबांनीच दाखवले. मासाहेबांचा जन्म हा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला असून त्यांचा मृत्यू हा रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाड या गावात झाला. अशा ह्या पवित्र ठिकाणी प्रत्येकाने एकदा तरी नतमस्तक व्हावे. समाधी जरी या ठिकाणी असली तरी मासाहेबांनी ज्या ठिकाणी आपला देह ठेवला हा त्यांचा राहता वाडा देखील याच परिसरात आहे.
आयुष्यात एकदा तरी माझ्या राजाचा रायगड हा प्रत्येकाने बघावा, पण तो रोपवेने नव्हे तर ट्रेकिंग करत करत. तेव्हाच रायगडाचा खरा अनुभव हा आपल्याला घेता येतो.
आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय म्हणून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. हा माझा छोटासा प्रयत्न माझ्या नजरेतून रायगड आपणास दाखवायचा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि हा आता आम्ही सुरू करत आहोत आमचा परतीचा प्रवास मुंबईकडे. हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद व आभार.